नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज खानापूर येथे माननीय श्री सुहास मालोजीराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य घाटमाथा केसरी असे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या घाटमाथा केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले होते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनची नक्की सेमीमध्ये हार कशामुळे झाली. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाची व भुंगाची गाडी नक्की सेमीमध्ये कशामुळे हरली ते. तर मंडळी, या घाटमाथा केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची व लखनची गाडी सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मधून लागली होती. मंडळी, या सेमी क्रमांक 1मध्ये सर्व स्टॉपच्या गाड्या लागल्या होत्या. राजा, अर्जुन, तेजा, सुंदर, बाब्या व लखन. त्यामुळे लढत पाहायला मिळणार होती. मात्र कालांतराने सुट्टीला पब्लिक होते, त्या सुट्टीच्या पब्लिकने थोडी गडबड केली आणि त्यामुळेच लखन व बाब्याची गाडी दुसऱ्या तासामध्ये गेली व गाडी फॉल झाली आणि त्यामुळेच सेमी क्रमांक 1मध्ये बाब्या व लखनला पराभव स्वीकारावा लागला आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाची व भुंगाची गाडी सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4मधून लागली होती. तर मंडळी, या सेमी क्रमांक 8मध्ये देखील सर्जा व भुंगा विरुद्ध कॉकटेल आणि घोटचा सर्जा या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार होती. तर मंडळी, या सेमी क्रमांक 8चा फेरा सुटला आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाची व भुंगाची गाडी खूप सुंदररित्या पळत होती. मात्र कालांतराने तोंडावरती घोटच्या सर्जाला व कॉकटेलला जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी सर्जाला व भुंगाला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.